नमस्कार मंडळी, आज आपण महाशिवरात्रीनिमित्त Upvasachi Thali तयार करणार आहोत. या थालीमध्ये आपण वरवीचा उपमा, साबुदाणा खीर, साबुदाणा थालीपीठ, साबुदाणा वडे, साबुदाण्याचे भजी, साबुदाणा खिचडी, बटाट्याची भाजी आणि राजगिऱ्याच्या पिठाचे वडे तयार करणार आहोत. ही थाली तयार करण्यासाठी आपल्याला तीस ते चाळीस मिनटं लागतात आणि अगदी कमी वेळात ही संपूर्ण थाळी बनवून तयार होते. मी राजश्री, राजश्री किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. यासाठी आपण पूर्वतयारी करून घ्यायची आहे. त्यामध्ये आपण इथे तीन वाटी भिजवलेले साबुदाणे घेतलेले आहेत, पाच बटाटे उकडून घेतलेले आहेत, शेंगदाण्याचे कूट तयार करून घेतलेले आहे, वरवी आणि भगर घेतलेली आहे, मिरचीचा ठेचा आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तर सर्वात आधी आपण खिचडी तयार करणार आहोत. तर कढईमध्ये मी इथे तीन चमचे तूप घेतलेलं आहे. तूप छान गरम झालं की आपण याच्यामध्ये शेंगदाणे घालून घेणार आहोत. शेंगदाणे आपल्याला लालसर होईपर्यंत छान असे परतून घ्यायचे आहेत. शेंगदाणे ऑप्शनल आहेत, तुम्हाला घालायचे असतील तर घालू शकता, नाहीतर स्किप करू शकता. शेंगदाणे छान असे भाजलेले आहेत. आता आपण अर्धा चमचा मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा आहे. मिरचीचा ठेचा तेलामध्ये एक ते दोन मिनटं छान असा परतून घ्यायचा आहे. याचा कच्चेपणा आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. ठेचा छान परतल्यानंतर आपण इथे अर्धा बटाटा अशा प्रकारे कापून घेतलेला आहे, तो घालून तोही आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. बटाटा आपला आता परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे, तेही आपल्याला एक ते दोन मिनटं छान बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. या खिचडीमध्ये तुम्ही कच्चा बटाटाही स्लाइसमध्ये कापून सुरुवातीला तुपामध्ये छान तळून घेऊन घालू शकता, तोही खूप छान लागतो. अशा प्रकारे आता आपला बटाटा छान परतलेला आहे. आता इथे मी दीड वाटी भिजवलेले साबुदाणे घेतलेले आहेत, तेही आपल्याला याच्यामध्ये घालून चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपल्याला ही खिचडी सतत परतत मध्यम ते मंद आचेवरती तीन ते चार मिनटं ही शिजवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने खिचडी तयार केली तर पटकन अशी आपली खिचडी तयार होते आणि चवीलाही ती खूप अप्रतिम अशी लागते. चला तर आपली आता खिचडी बनवून तयार झालेली आहे. मोकळी आणि सुटसुटीत खिचडी आपली तयार आहे. चला तर आता आपण वरवीची भगर तयार करणार आहोत. तुम्ही याला उपमा असेही म्हणू शकता. तर त्यासाठी मी इथे छोटी वाटी वरवी घेतलेली आहे, ती आपल्याला दोन ते तीन मिनटं मंद आचेवरती भाजून घ्यायची आहे. म्हणजे वरवी हलकी होते आणि पटकन शिजलीही जाते आणि ती मोकळी तयार होते. आता दोन चमचे आपल्याला याच्यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा मिरचीचा ठेचा घालून तोही आपल्याला या तुपामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. हा भात शिजायला अगदी कमी वेळ लागतो आणि अगदी कमी वेळेत हा भात शिजून तयार होतो. तर मिरच्या आपण आता छान परतून घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये वरवी घालून घेणार आहोत.
वरवी तुपामध्ये आपल्याला दोन ते तीन मिनटं छान अशी परतून घ्यायची आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकता, पण हा उपमा तुपामध्ये छान तयार होतो. तर वरवी आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. वरवी परतून झाली की आपण याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. छान ढवळून घ्यायचं आहे आणि याला एक उकळ काढून घ्यायची आहे. याला छान उकळ आल्यानंतर आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे, तेही आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण झाकण ठेवून ही भगर तीन ते चार मिनटं मंद आचेवरती शिजवून घेणार आहोत. तीन ते चार मिनटं झाल्यानंतर आपल्याला झाकण खोलायचं आहे. तुम्ही पाहू शकता छान अशी आपली भगर तयार आहे. आता मी इथे अर्धा चिरलेला उकडलेला बटाटा घालणार आहे, तोही आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेत आपला हा उपमा बनवून तयार आहे. चला तर आता बटाट्याची भाजी बनवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तूप घ्यायचं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर मिरचीचा ठेचा घालून तोही आपल्याला तुपामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. ठेचा परतल्यानंतर आपण याच्यामध्ये उकडलेला बटाटा घालायचा आहे. मी इथे अर्धा बटाटा घेतलेला आहे, तो व्यवस्थित आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. बटाटा परतल्यानंतर आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि दोन ते तीन मिनटं आपल्याला बटाटा मंद आचेवरती परतून घ्यायचा आहे. अगदी झटपट अशी आपली बटाट्याची भाजी बनवून तयार आहे. चला तर आता उपवासाची खीर बनवून घेऊयात. खीर बनवण्यासाठी मी ते एक वाटी दूध घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला तीन चमचे साखर घालून घ्यायचे आहे आणि मी इथे अर्धा वाटी भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे, तोही दुधामध्ये घालून घ्यायचा आहे. चिमूटभर मीठ घालायचं आहे, शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. व्यवस्थित असं ते खीरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण चार ते पाच मिनिटात आपली खीर बनवून तयार होते. पौष्टिक अशी ही खीर तुम्ही उपवासाला बनवू शकता. अगदी कमी वेळ लागतो आणि कमी वेळेत ही तयार होते. तर एक चमचा तूप घालून घ्यायचा आहे आणि दोन ते तीन मिनटं छान ही उकळून घ्यायची आहे. आपली साबुदाणा खीर आता तयार आहे. तुम्ही पाहू शकता किती छान अशी आपली खीर बनवून तयार झालेली आहे. आता आपण पुढचा पदार्थ बनवायला घेऊयात. आता आपण साबुदाणा वड्यासाठी लागणारं मिश्रण तयार करायचं आहे. शिल्लक राहिलेला साबुदाणा ताटात काढून घ्यायचा आहे. मी इथे तीन बटाटे घेतले आहेत, ते अशा प्रकारे स्मॅश करून घेतलेले आहेत, तेही आपल्याला ताटात घालून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये असलेल्या पूर्ण गुठळ्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. आवश्यकतेनुसार शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे, मिरचीचा ठेचा घालायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. तिखट घालून घ्यायचं आहे.
थोडासा ठेचा आपण वड्यांसाठी ठेवणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बटाट्यामध्ये हे सर्व पदार्थ व्यवस्थित असे मिक्स करायचे आहेत. योग्य प्रमाणात बटाटे घातल्यामुळे आपले वडे तेलामध्ये अजिबात फुटत नाहीत, कुरकुरीत असे आपले साबुदाणा वडे तयार होतात. तर आपल्याला हे व्यवस्थित असं पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपण याचा छान असा एक गोळा तयार करून घेतलेला आहे. या मिश्रणापासून आपण साबुदाणा वडे, साबुदाणा थालीपीठ आणि साबुदाण्याची भजी तयार करणार आहोत. तर सुरुवातीला आपण साबुदाणा वडे तयार करणार आहोत. तर या पिठातील आपल्याला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला तो गोल फिरवून अशा प्रकारे आपल्याला साबुदाणा वडे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान असा आपला वडा बनवून तयार आहे. मी इथे चार वडे बनवून घेणार आहे, बाकीचे नंतर तळून घेणार आहे. वडे बनवून तयार आहेत. आता आपण ते तळून घेऊयात. कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. एक एक वडा आपल्याला कढईमध्ये सोडून घ्यायचा आहे. वडे तळून घेत असताना सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवरती आपल्याला सुरुवातीला वडे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे वडे तेलात विरघळत नाहीत आणि व्यवस्थित असे तळले जातात. तर थोडेसे वडे तळल्यानंतर आपण ते पलटून घेणार आहोत, म्हणजे सर्व बाजूनी वडे छान तळले जातात. वडे थोडेसे तळल्यानंतर आपल्याला इथे गॅसची फ्लेम आता मध्यम ते मंद आचेवर ठेवून वडे तळून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूनी व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे वड्यांना कलरही छान येतो आणि वडे व्यवस्थित असे तळले जातात. तर वडे आपले तळून तयार आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. छान असे कुरकुरीत वडे आता आपले बनवून तयार झालेले आहेत. हे वडे तुम्ही शेंगदाण्याची चटणी किंवा दहीबरोबर खाऊ शकता, छान लागतात. सर्व वडे आता आपण काढून घेऊयात. याच कढईमध्ये आता आपण भजी तयार करणार आहोत. तर कढईमध्ये छोटे छोटे या मिश्रणाचे भजी घालून घ्यायचे आहेत. हेही भजी छान असे कुरकुरीत तयार होतात. हे भजी तुम्ही दही किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. मस्त असे आपले भजी बनवून तयार होतात. थोडेसे तळल्यानंतर आपल्याला ते परतून घ्यायचे आहेत. मध्यम ते मंद आचेवर साधारण चार ते पाच मिनटं आपल्याला हे भजी तळून घ्यायचे आहेत. कुरकुरीत भजी आपले आता बनवून तयार आहेत. संपेपर्यंत हे भजी अगदी कुरकुरीत असे राहतात. चला तर हे भजी आता आपण काढून घेऊयात. साबुदाणा आणि बटाट्याच्या या मिश्रणापासून आपण साबुदाणा वडे आणि साबुदाणा भजी तयार करून घेतलेले आहेत.
आता आपण राजगिऱ्याच्या पिठाचे वडे तयार करणार आहोत. त्यासाठी मी ते अर्धा बटाटा स्मॅश करून घेतलेला आहे. चार चमचे राजगिऱ्याचं पीठ घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि शिल्लक राहिलेला सर्व ठेचा आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. सुरुवातीला बटाट्यामध्येच आपल्याला हे पीठ मिक्स करायचं आहे आणि नंतर आवश्यकतेनुसार पाणी घालून याचा छान असा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर आपण गरजेनुसार आता याच्यामध्ये पाणी घालून याचा छान असा गोळा तयार करून घेणार आहोत. यापासून तुम्ही पुरी किंवा वडे बनवू शकता. तर आपलं पीठ आता छान असं मळून तयार आहे. तुम्ही पाहू शकता अगदी कमी पाण्याचा वापर करून मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहोत. हे वडे आपण लाटून तयार करणार नाही, त्याच्यातील एक गोळा घेऊन आपण तो पिठामध्ये घोळून घ्यायचा आहे आणि हाताच्या साहाय्याने आपण याला आकार देणार आहोत. छान असे आपले वडे बनवून तयार होतात. थोडेसे जाडसरच ठेवायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आपला वडा तयार आहे. तर बाकीचेही वडे याच पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. पिठामध्ये घोळून हाताच्या साहाय्याने आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. तर सर्व वडे मी याच पद्धतीने तयार करून घेणार आहे. तुम्ही हे वडे बटाट्याच्या भाजीबरोबर किंवा शेंगदाण्याच्या आमटीबरोबर खाऊ शकता. सर्व वडे बनवून तयार आहेत. चला तर तळून घेऊया. कढईमध्ये छान असं तेल गरम केलेलं आहे. एक एक वडा आपल्याला कढईमध्ये सोडून घ्यायचा आहे. मध्यम ते मंद आचेवर दोन्ही बाजूनी आपल्याला हे वडे व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहे. साधारण तीन ते चार मिनिटांमध्ये आपले हे वडे तळून तयार होतात. तर तुम्ही या पिठापासून भाकरीही तयार करू शकता. अगदी कमी साहित्यात आपण हे उपवासाचे सर्व पदार्थ तयार केलेले आहेत. कमी वेळेत अगदी छान असे पदार्थ तयार होतात. उपवासाचे खूप वेगवेगळे असे पदार्थ बनवले जातात, पण आज आपण घरी उपलब्ध असलेल्या साहित्यातूनच उपवासाचे हे सर्व पदार्थ बनवून तयार केलेले आहेत. वडे आपले छान असे तळून झालेले आहेत. तुम्ही या पिठापासून पुऱ्याही तयार करू शकता, त्याही चवीला खूप छान लागतात. तर सर्व वडे आपण आता काढून घेतलेले आहेत. चला तर आपण आता दुसरा पदार्थ तयार करायला घेऊया. आता आपण उपवासाचे थालीपीठ तयार करणार आहोत. तर त्याच मिश्रणातून मी दोन गोळे घेतलेले आहेत. ताटावरती आपल्याला असा बटर पेपर ठेवायचा आहे. हाताला तेल लावून बटर पेपरलाही आपल्याला तेल लावायचं आहे आणि याच्यातील एक गोळा घेऊन आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे थापायचं आहे. थालीपीठ बनवून तयार आहे. चला तर आता आपण ते भाजून घेऊया. तवा छान गरम झालेला आहे. तेल घालून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी तुपाचाही वापर करू शकता. तयार केलेलं थालीपीठ तव्यावर ठेवून घ्यायचं आहे. तर अगदी अलगद हाताने आपल्याला याचा पेपर काढून घ्यायचा आहे. एका बाजूने छान असं भाजल्यानंतर आपल्याला ते परतायचं आहे.
आता तेल लावून आपण दोन्ही बाजूने हे थालीपीठ व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. बटाटा घातल्यामुळे हे थालीपीठ मऊसूद असं तयार होतं. हे थालीपीठ तुम्ही बटाट्याच्या भाजीबरोबर किंवा दह्याबरोबर खाऊ शकता. तर आपलं थालीपीठ आता बनवून तयार आहे. छान असं दोन्ही बाजूने आपण ते भाजून घेतलेलं आहे. दुसरंही थालीपीठ आपण याच पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. तर आपलं थालीपीठ तयार आहे. सर्व पदार्थ अगदी आपण कमी वेळेत आणि कमी साहित्यात तयार केलेले आहेत. चला तर आता थाळी सजवून घेऊयात. तर तयार केलेले सर्व पदार्थ आपल्याला थाळीमध्ये ठेवून घ्यायचे आहेत. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझ्या रेसिपीज कोणत्या शहरातून आणि कोणत्या राज्यातून पाहताय हे सांगायला विसरू नका, म्हणजे मला तुमचे आभार व्यक्त करता येतील. तर सर्व पदार्थ आपण थाळीमध्ये ठेवून घेतलेले आहेत. सुंदर अशी आपली Upvasachi Thali बनवून तयार आहे. या शिवरात्रीमध्ये तुम्ही ही थाळी नक्की ट्राय करून पहा. संपूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. चला तर भेटूया पुढच्या अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.